कॅब चालक मालकांनी मंत्रालयाकडे मोर्चा काढला, मात्र पोलीस प्रशासनानं त्यांना mumbai पुणे एक्सप्रेस हायवेवर उर्से टोल नाक्यावर अडवलं. राज्य सरकारच्या खटुआ समितीच्या शिफारसीनुसार कॅबच्या दरांबाबत रेट कार्ड जाहीर करण्यात आलं. मात्र या दरापत्रकानुसार ओला, उबर आणि तत्सम ॲप्लिकेशनवर आधारित कंपन्यांनी दर आकारणी सुरू केलेली नाही. अशा प्रवासी कॅब कंपन्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. तसंच mumbai पुणे मार्गावरील बेकायदा प्रवासी वाहतुकीकडे प्रशासनानं लक्ष देण्याची ही मागणी त्यांनी केली आहे.
कॅब चालकांची समस्या सगळ्यात मोठी एकच आहे की रेट हा सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे. ज्यावेळेस रेटमध्ये बऱ्यापैकी फरक होईल त्यावेळेस ऑटोमॅटिकली आमचे संसार, आमचे लायबिलिटीज, आमचे देणे, आमच्या लेकराबाळांचे जे काही समस्या आहेत, शिक्षणाचा जो काही विषय आहे ते सगळं मार्गी लागू शकतो. परंतु सरकार इतकं निष्ठुरपणे आमच्या कॅब चालकांकडे लक्ष देत नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचा एक महत्वाचा मी मुद्दा इथं मांडू शकतो की ज्यावेळेस आम्ही कुठे लोनसाठी अप्लाय करतो नवीन गाड्या घेताना, त्यावेळेस सुद्धा आमच्याकडे हीनतेने बघितलं जातं.
Zee twenty-four Taas.